जय महाराष्ट्र मित्रांनो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठी आणि महत्त्वाची अपडेट आली आहे. आता लाडकी बहीण योजनेमधून 5 लाख महिला अपात्र केल्या जाणार आहेत. या संदर्भात अधिकृत अशी अपडेट शासनाद्वारे देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमधून 5 लाख महिला आता अपात्र केल्या जाणार आहेत. या सर्व महिलांचे हप्ते आता बंद केले जाणार आहेत. त्यासोबतच या महिलांना योजनेचे 1500 रुपये मिळणार नाहीत. महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर मित्रांनो, या संदर्भात ऑफिशियल अशी माहिती सरकारद्वारे जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यामधील तब्बल 5 लाख महिला आता लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहेत. याविषयी एक परिपत्रक देखील जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्या महिलांचे नाव आता लाडकी बहीण योजनेमधून काढलं जाणार आहे. निराधार योजनेमधील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या ही तब्बल 23,000 आहे. आता या सर्व महिला लाडकी बहीण योजनेमधून अपात्र केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर 65 वर्षांपेक्षा जास्त वय ज्यांचं आहे त्या सर्व महिला देखील लाडकी बहीण योजनेमधून अपात्र केल्या जाणार आहेत. या सर्व महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज सादर करत असताना आधार कार्डवर त्यांचं वय कमी केलं होतं आणि त्याद्वारे त्यांनी फॉर्म भरला होता. अशा सर्व लाभार्थी महिलांचे नाव लाडकी बहीण योजनेमधून वगळले जाणार आहे. यासोबतच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असल्यास प्लस नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी आणि यासोबतच PM किसान योजनेच्या लाभार्थी आणि शेवटी स्वइच्छेने योजनेतून माघार घेतलेल्या महिला अशा एकूण 1,60,000 महिला लाडकी बहीण योजनेमधून अपात्र केल्या जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, हे जे 3 पॉईंट होते त्यानुसार राज्यामधील तब्बल 5 लाख महिला लाडकी बहीण योजनेमधून अपात्र केल्या जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, वरील 3 निकषांमध्ये तुम्ही जर येत असाल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचं नाव लाडकी बहीण योजनेमधून काढलं जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची अशी अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच या संदर्भात तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाडकी बहीण योजनेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.